Pune मध्ये पाणी ओसरू लागलं, बचाव कार्याला आला वेग. खडकवासला धरणाचा विसर्ग मंदावला. केंद्रातून बचाव पथकं पुण्यात, पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी नेण्याचं प्रशासनासमोर आव्हान. जे अडकलेत त्यांना हेलिकॉप्टरनं बाहेर काढा, नुकसानग्रस्तांना आवश्यक ती मदत करा. पुण्यातील पूरस्थितीवर मुख्यमंत्री शिंदेंचे आदेश. मुंबईतील 7 पैकी 4 तलाव तुडुंब, तुळशी विहार तानसा आणि मोडक सागर तलाव भरले. मुंबईमध्ये पहाटेपासूनच पावसाची हजेरी. ठाणे पालघर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा. ठाणे पालघर जिल्ह्यातील शाळांना सुट्टी. मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा लोकलवर परिणाम. मध्य रेल्वे 20 मिनिटे तर पश्चिम रेल्वे 10 मिनिटे उशिरानं. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर, पंचगंगा नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. जगबुडी नदीनं ओलांडली पुन्हा धोक्याची पातळी. नगर परिषदेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मनसेचा स्वबळाचा नारा, 250 जागा लढणार. मनसेच्या मेळाव्यातून राज ठाकरे यांची घोषणा. वंचितची गुरुवारपासून आरक्षण बचाव यात्रा, चैत्यभूमीवरून यात्रा निघणार. संभाजीनगरात 7 ऑगस्टला समारोप.